नमस्कार मित्रांनो, जसे की आपण पाहत आहोत नगर बीड परळी ह्या रेल्वे मार्गाचं काम कशा पद्धतीने चालू आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की वडवणी ते रेल्वे मार्गाच्या रोलाचं काम कशा पद्धतीने चालू आहे, आपण याची माहिती घेतली होती. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की वडवणी येथील रेल्वे स्थानकाची माहिती आणि पूर्णपणे काम ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे अशी माहिती घेऊया. चला तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण स्थानकाची माहिती घेऊया आणि एक विनंती करू इच्छितो मित्रांनो की आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा, जेणेकरून आपल्याला रेल्वे स्थानकाची पूर्णपणे माहिती भेटेल. तर चला तर मित्रांनो, आपण रेल्वे स्थानकाचं काम कशा पद्धतीने चालू आहे ते पाहूया. जसं की मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहतात की हे काय आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे काय आहे आणि कशासाठी आहे. ते दुसरं तिसरं काय नसेल मित्रांनो, ही पार्किंग जागा आहे. स्टेशनमध्ये जे गाडी येणार आहेत 4 व्हीलर 2 व्हीलर, यासाठी ही पार्किंग जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही जागा 40 बाय 30 अशा हे अंतराची आहे आणि कालांतराने गरजेनुसार ही जागा आणखीन वाढवण्यात सुद्धा येईल. तर चला तर मित्रांनो, आपण स्टेशन मध्ये आणि स्टेशनच्या अंतरात माहिती घेऊया. जसं की मित्रांनो, तुम्ही हे पाहत आहात की हे माझ्या माग वडवणी तालुक्याचं रेल्वे स्टेशन आहे. माझ्या सरळ पूर्व दिशेने वडवणी हा तालुका कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर असा अंतरावर आहे आणि 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर हे रेल्वे स्टेशन वडवणीचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने रेल्वे स्टेशनचं काम वगैरे चालू आहे, वरी काम वगैरे होत आहे. तर आपण मदत जाऊया आणि मदतची आणखी माहिती घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या हे मागे पाहू शकता की आपल्या स्टेशनचे मुख्य एंट्री एक्झिट पॉईंट आहे आणि माझ्या ह्या उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता की हा टोप वगैरेचं काम इथे पूर्णपणे झालेलं आहे. तर चला तर आतमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण आतमध्ये आलो आहोत आणि आतमध्ये येताच आपल्या एंट्री एक्झिट पॉईंट चिटकूनच असं हे वर जाण्यासाठी केले शिड्या वगैरे केलेल्या आहेत. तर आपलं रेल्वे स्टेशन हे 2 मजले असून आपण हा खालच्या मजल्यावर आहोत, खालच्या तळघरात आहोत. तर आपण इथली माहिती घेऊया, नंतर आपण वर जाऊया. चला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हे आपल्या पहिली रूम आहे आपल्या खालची जिन्याची. तर साधारणतः 20 बाय 25 अशा अंतराची रूम आहे आणि व्यवस्थित पद्धतीने हिचं काम चालू आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही दुसरी रूम आहे. ही इथे आपल्या रेल्वे स्टेशनमध्ये फार मोठी मोठी अशी रूम आहे.
ही रूम कंट्रोल रूमसाठी वापरली जाणार आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता की एक ही माझ्या हातचे 2, ही 3, 4, 5, 6, 7, 7 क्रमांकाचे इथं रूम वगैरे केलेला आहे. आणि हा रूम व्यवस्थित वेगवेगळ्या करण्यासाठी केलेला आहे. तर आपण जलद गतीने ह्या रूमची माहिती घेऊया आणि आपण आपल्या वरी जाऊन पहिल्या मजल्याकडे वळूया.
चला तर मित्रांनो आपण वर जाऊया आणि पहिल्या मजल्याचा आढावा घेऊया. तर मित्रांनो आपण आलो आहोत पहिल्या मजल्यावर आपल्या स्टेशनच्या. तर माझ्या डाव्या हाताला आपण पाहू शकता की हा जो आहे, तर मित्रांनो ही तुम्ही पाहू शकता की पहिल्या मजल्यावरची डाव्या साईडची गच्ची आहे. तर आपण राईट साईडला आपल्या जाऊया आणि तिथे रूम वगैरे आहेत त्या पाहूया. तर आपण स्टेप बाय स्टेप इथल्या रूमाची पाहणी करूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की पहिली रूम आहे, साधारणतः ही 10 बाय 10 अशा पद्धतीची रूम आहे.
इथे अटॅच संडास बाथरूम आहे.
मित्रांनो आपण हे पाहू शकता की सर्वात मोठी गच्ची आहे ही पहिल्या मजल्यावरची उजव्या साईडची गच्ची आहे. तर अशा पद्धतीने आपला पहिला मजला आपण संपूर्णपणे पाहिला आहे. तर चला तर मित्रांनो आपण दुसऱ्या मजला जाऊया आणि तिथली माहिती घेऊया. तर मित्रांनो आपण आलो आहोत दुसरा मजला. दुसऱ्या मजल्यावरती रूम वगैरे काही नसून फक्त ही पाहू शकता तुम्ही ही अशा पद्धतीने गच्ची वगैरे आहे. आणि माझ्या मागे पाहू शकता की वडवणी हे गाव, वडवणी हा तालुका इथून व्यवस्थितपणे आपण पाहू शकता दिसतो. भरपूर जणांचा कमेंट आलता मित्रांनो की वडवणीपासून परळी आणि बीड हे कोणत्या दिशेने आणि किती अंतरावर आहेत. तर चला तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. माझ्या पूर्व दिशेला, स्टेशनच्या पूर्व दिशेने तुम्ही पाहू शकता की हा रूल आहे, हा परळीकडे जाणारा रूल आहे. किमान 60 ते 65 किलोमीटर अंतरावर असणारी हा परळी तालुका इकडे आहे. आणि माझ्या पश्चिम साईडला जर तुम्ही पाहू शकता की मित्रांनो हा रूल आहे, हा बीडला जाणार आहे. किमान 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावर असणारा बीड हे जिल्हा आपल्याला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाहिलं आहे वडवणी येथे रेल्वे स्टेशनची पूर्ण माहिती. माझ्या मागे हे पाहू शकता की हे संपूर्ण असं जे आहे हे वडवणीचे रेल्वे स्टेशन आहे आणि मी तिथं उभा आहे. ते रेल्वे येण्या जाण्याचं जे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ह्या स्थानावर मी उभा आहे. तर माझ्या समोरच पाहू शकता की हा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि हा 2 क्रमांकाचा प्लॅटफॉर्म आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण वडवणी येथे रेल्वे स्टेशनची पूर्णपणे माहिती पाहिली आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही भरभरून हा व्हिडिओ लाईक आणि कमेंट करा आणि माझी एक कृपया विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णतः पूर्ण पहा आणि आपल्याला पुढील बीडचा किंवा परळीकड कोणत्या गावाचा स्टेशनचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. आम्ही नक्कीच त्या तुमच्या कमेंटवर रिप्लाय देऊ आणि त्यावर आम्ही नक्कीच एक व्हिडिओ बनवू. तर अशा पद्धतीने आपला हा वडवणी स्टेशनचा रेल्वे स्टेशनचा जी माहिती आहे, स्टेशन आहे, आपण पाहिलं आहे. तर भेटूया मित्रांनो नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये.